नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 17 एप्रिल 2024. आपल्या सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्र आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो. या अखंड हिंदुस्थानाला 2047 पूर्वी विकसित राष्ट्र करो व माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना लवकरात लवकर उच्चभ्रू करो, ही प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना. तसा विचार केला तर आज मी जे बोलणार आहे ते खरं मी राखून ठेवलं होतं शनिवारच्या भागासाठी. 20 तारखेला जेव्हा आपला 100वा भाग आहे त्याच्यासाठी काल माझ्या अतिशय जवळच्या मित्रांनी, स्नेहांनी मला हा सल्ला दिला होता की तू हे कर. आणि त्याच्यानंतर मला असं वाटत होतं की ते आपण 100व्या भागात यावं, परंतु आज रामनवमीचं औचित्य साधत यासारखा शुभ मुहूर्त असू शकत नाही, म्हणून मला असं वाटतं की मी आजच ही गोष्ट जाहीर करावी. मित्रांनो, आज मला जाहीर करायला अतिशय आनंद होतोय, तो म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत एक पोर्टल आपण लॉन्च करायचं ठरवलंय. या पोर्टलवर मध्यमवर्गीय बांधव त्यांच्या अडचणी मला पोचवू शकतील. मी त्या अडचणींचा पाठपुरावा करणार आणि तो पाठपुरावा केल्यानंतर त्याचा रिझल्ट सुद्धा त्या पोर्टलवर टाकणार. ते पोर्टलवर तुम्ही टाकलेल्या अडचणी ह्या फक्त तुम्हीच बघू शकाल. कुठलाही मध्यमवर्गीय बांधव अनलेस अंटील तो टिक करत नाही की ही सगळ्यांना दिसावी, तोपर्यंत ती अडचण दिसणार नाही. तुमचं नाव हे जाहीर केलं जाणार नाही, तुमचा नंबर हा जाहीर केला जाणार नाही. तुमच्या अडचणीवर आम्ही सोल्युशन देऊ. कुणाला काही मदत पाहिजे, कुणाला काही प्रशासकीय अडचण आहे, या सगळ्या अडचणींसाठीच मध्यमवर्गीय विकास मंचचं हे पोर्टल असेल. अनेक लोक माझ्याशी संपर्क करतात, माझ्यासमोर पोचतात, जे पोचू शकत नाही त्यांच्यासाठीच हे पोर्टल असेल. माझ्या शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासाठीचं ते पोर्टल असेल. मध्यमवर्गीय माता भगिनींसाठी कर्जाच्या संदर्भातलं पोर्टल असेल. आपण ज्या पब्लिक पिटिशन कालांतराने काही फाईल करण्याचा विचार करतोय त्याच्यासाठीच हे पोर्टल असेल. असं हे वेगळ्या स्वरूपाचं, सोप्यात सोपं, वापरायला अतिशय सोपं असलेलं एक पोर्टल माझ्या वेबसाईटवर आपण लवकरच आणणार आहोत. आजपासून त्या कामाला रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर आपण सुरुवात करतोय. याच्यामध्ये तुम्ही मिलिंद संपगावकर जिथं चुकत असेल तिथं त्याची कान उघडणी करू शकता, ह्याच्यामध्ये जिथं तुम्हाला मदत पाहिजे ती करू शकता. ह्याच्यात मिलिंद संपगावकरला ज्या काही तुम्हाला सल्ला द्यायचे ते देऊ शकतात. असं 360 डिग्री रिव्ह्यू करू शकत असणारं एक चांगलं पोर्टल लॉन्च करण्याचा मानस आणि त्या कामाचा शुभारंभ आज रामनवमीच्या दिवशी आपण करतोय. पुणे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत एकच सांगेल की उद्या अधिसूचना निघते आहे. NOCचे अफिडेव्हिटचे कामं पुढे सरकलेत. दिनांक 18ला अधिसूचना निघाल्यानंतर आपण फॉर्म पिकअप करून पुढचे काही गोष्टी आपण आता सुरू करणार आहोत. वेळोवेळी या संदर्भातले उद्या आणि परवामध्ये मी तुम्हाला अजून काही अपडेट्स मला द्यायचेत ते नक्कीच देतोय. आज रामनवमीच्या कार्यक्रमांमध्ये थोडा व्यस्त आहे, त्यामुळे आज आपण इथंच थांबूया. पण ही अतिशय महत्त्वाची अनाउन्समेंट आहे. या पोर्टलच्या संदर्भात तुमच्या असलेल्या अपेक्षा मला जास्तीत जास्त स्वरूपामध्ये मला कळवा, माझ्याकडे पाठवा. मी नक्कीच त्याची दखल घेईल आणि ते पोर्टल जास्त चांगल्या पद्धतीत बनवण्याचा मानस किंवा प्रयत्न करेल. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.